भारतीय संविधान हे फक्त कायद्यांचे एक पुस्तक नाहीये, तो आपल्या देशाचा नैतिक आत्मा आहे. लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांवर आपलं राष्ट्र उभं आहे. पण मग या मूल्यवान दस्तऐवजाचं रक्षण कसं करायचं, खास करून तेव्हा जेव्हा त्याची मूळ तत्वच धोक्यात येतात? चला तर मग याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. विचार करा, संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी किती दूरदृष्टीने हा इशारा दिला होता. या एका वाक्यात त्यांनी संविधानाच्या भवितव्याची सगळी जबाबदारी ते राबवणाऱ्या लोकांवर टाकली आहे. आणि हाच विचार आपल्या आजच्या चर्चेचा केंद्रबिंदू असणार आहे. मग साहजिकच आज आपल्यासमोर हा प्रश्न उभा राहतो की संविधान नक्की कसं आणि कोण संपवतंय? हा प्रश्न फक्त राजकीय नाहीये, तर तो आपल्या सगळ्यांच्या भूमिकेशी जोडलेला आहे. मग ती सामाजिक असो, प्रशासकीय असो किंवा एक सामान्य नागरिक म्हणून असो. सगळ्यात आधी एक गोष्ट आपण स्पष्ट करूया. संविधान संपवणे म्हणजे ते एका रात्रीत फाडून फेकणं किंवा रद्द करणं असं नाही. ही एक खूप संथ आणि सहजासहजी लक्षात न येणारी प्रक्रिया आहे. यालाच आपण संविधानाचं क्षरण म्हणू शकतो. याचा अर्थ काय? म्हणजे बघा, संविधानाचं पुस्तक तसंच राहतं, कायदे नियम कागदावर तसेच दिसतात, पण त्याचा जो आत्मा आहे, त्याची जी मूळ भावना आहे, ती हळूहळू कमजोर केली जाते. आणि हीच खरी धोक्याची घंटा आहे. आता हे क्षरण होतं तरी कसं? हे काय एका फटक्यात होत नाही, तर ते होतं या मार्गानी. लोकांच्या मूलभूत हक्कांवर मर्यादा आणून, सगळी सत्ता एकाच ठिकाणी एकवटून, निवडणूक आयोग, न्यायव्यवस्था यांसारख्या स्वतंत्र संस्थांची स्वायत्तता कमी करून आणि कायद्याच्या राज्याऐवजी सत्तेच्या बळावर राज्य करून. या सगळ्या गोष्टी संविधानाला आतून पोखरतात. चला, आता आपण जरा खोलात जाऊन बघूया की ही संविधानिक मूल्य कमकुवत करण्यासाठी नेमकी कोणती हत्यारं किंवा पद्धती वापरल्या जातात. कायद्याचा मूळ उद्देश काय आहे? तर लोकांचं हित साधणं आणि न्याय देणं. पण जेव्हा त्याच कायद्यांचा वापर टीका किंवा विरोध दाबण्यासाठी केला जातो, तेव्हा वैयक्तिक स्वातंत्र्यावर थेट हल्ला होतो. कठोर कायदे लावणं आणि जामीन मिळणं अवघड करणं हे त्याचेच परिणाम आहेत. न्यायपालिका, निवडणूक आयोग, मीडिया यांसारख्या स्वतंत्र संस्थांना लोकशाहीचे आधारस्तंभ म्हणतात आणि ते उगाच नाही, कारण त्या सत्तेवर अंकुश ठेवतात, एक समतोल राखतात. पण जेव्हा या संस्थांच्याच निपक्षपातीपणावर प्रश्न उभे राहू लागतात, तेव्हा हा समतोलच ढासळायला लागतो. आपला देश म्हणजे एक संघराज्य आहे, बरोबर? म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये अधिकारांची वाटणी झालेली आहे. पण विचार करा, जर सगळी आर्थिक आणि प्रशासकीय ताकद एकाच ठिकाणी म्हणजे केंद्राकडे जमा झाली तर काय होईल? राज्यांची स्वायत्तता कमी होईल आणि संघराज्याची मूळ भावनाच कमकुवत होईल. लोकशाही म्हणजे एक मोकळा संवाद, टीका, प्रश्न विचारणं, पत्रकारिता याशिवाय ती जिवंतच राहू शकत नाही. पण जेव्हा या गोष्टींना राष्ट्रविरोधी ठरवलं जातं, तेव्हा समाजात एक प्रकारची भीती पसरते आणि मग मोकळेपणाने बोलण्याची जागाच कमी होत जाते. जेव्हा इतिहास आणि धर्माचा वापर लोकांना जोडण्याऐवजी तोडण्यासाठी होतो.
राजकीय फायद्यासाठी समाजात ध्रुवीकरण केलं जातं, तेव्हा संविधानाचा मूळ पायाच म्हणजे समता आणि बंधुता धोक्यात येतो. बरं, इतकं सगळं आपण बोललो, पण प्रश्न हा आहे की हे सगळं करतंय कोण? आणि याचं उत्तर सोर्सेसनुसार एका व्यक्ती किंवा गटापुरतं मर्यादित नाहीये. ही एक सामायिक जबाबदारी आहे, ज्यात अनेक घटक सामील आहेत. ही स्लाइड बघा, हे एका वर्तुळासारखं आहे. यात राजकीय नेते आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, मीडिया आहे आणि हो, आपण नागरिक सुद्धा आहोत. अगदी शिक्षण व्यवस्था सुद्धा. या सगळ्यांची यात काही ना काही भूमिका आहेच. प्रत्येकाची भूमिका ठरलेली आहे. राजकीय नेतृत्वाने घटनात्मक मूल्यांचं पालन करायला हवं. मीडियाने सत्य समोर आणून सत्याला प्रश्न विचारायला हवेत आणि नागरिकांनी नागरिकांनी जागरूक राहून लोकशाही प्रक्रियेत सक्रिय राहायला हवं. आणि या सगळ्याचा परिणाम काय होतो? तर तो आपल्याला दिसतो जेव्हा जागतिक लोकशाही निर्देशांकांमध्ये आपल्या देशाच्या स्थानाबद्दल चिंता व्यक्त केली जाते, जेव्हा आपल्या देशातल्या नागरी स्वातंत्र्यावर आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा होते. ही या क्षणाची काही ठळक लक्षणं आहेत. ठीक आहे, समस्या तर आपण समजून घेतली, पण मग यावर उपाय काय? आपण हे सगळं थांबवू शकतो का? संविधानाला अधिक बळकट कसं करू शकतो? नक्कीच मार्ग आहे. चला, पुढच्या स्लाइडवर जाऊन संरक्षणाचा तो मार्ग पाहूया. उपाय अगदी स्पष्ट आहेत. पहिलं, लोकांमध्ये संविधानाबद्दल साक्षरता वाढवणं. दुसरं, स्वतंत्र संस्थांचं संरक्षण करणं. तिसरं, माध्यमांचं स्वातंत्र्य जपणं. चौथं, केंद्र आणि राज्यांमधलं संतुलन टिकवून ठेवणं. पाचवं, न्यायपालिकेची स्वायत्तता अबाधित ठेवणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सहावं, सक्रिय नागरिकत्वाला प्रोत्साहन देणं. याच सहा पावलांमधून संरक्षणाचा मार्ग जातो. शेवटी हा एक विचार खूप महत्त्वाचा आहे, जो आपल्याला लक्षात ठेवायला हवा. संविधान अचानक संपत नाही. ते तेव्हाच कमकुवत होतं जेव्हा नागरिक उदासीन होतात, मनात भीती बाळगतात किंवा व्यवस्थेला प्रश्न विचारायचंच सोडून देतात. आणि म्हणूनच संविधानाचं भविष्य कोणा एकाच्या हातात नाही. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, ते चालवणाऱ्या लोकांवर अवलंबून आहे. म्हणजेच ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आता खरा प्रश्न हा आहे की आपण ही जबाबदारी उचलायला तयार आहोत की नाही?